नमस्कार मंडळी, गुड इव्हिनिंग सर्वांना. काय चाललंय तुमचं? या लवकर लवकर लाईव्हला, फास्ट टू फास्ट या, पळत पळत धावत धावत या. सेम व्ह्यूला आहे मी बघा, सेम टू सेम. सजनी बड़ा प्यारा है रूप तेरा, नजर की रात में मैं का है मेरा, चेहरे से अब तेरे फिर लौट के आना है. बोला बोला, कुठं काय आहेत तुम्ही लोक? लवकर लवकर लाईव्ह जॉईन करा, लवकर लवकर. अच्छा जी बोलो, मैं क्या करू? अरे यार, एवढा कोणी वेळ लावतो का लाईव्ह जॉईन करायला? हाँ, ये कितना अच्छा अच्छा सामने का नज़ारा है और आप इतना टाइम लगा रहे हैं लाइव आने के लिए. हाँ. चला, 15 लोक जॉईन झालेले आहेत. आता 66 आलेले आहेत CCमध्ये. कमेंट करा पटापट. कमेंट का नाहीत तुमच्या? लवकर लवकर कमेंट करा. नमस्कार नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सागर नमस्कार. काय चाललंय? 148 लोक झालेले आहेत लाईव्हला CCमध्ये. CC वालो, चैनल को सब्सक्राइब करो, लाइव को लाइक लाइक करो. लाइक तो कोई करता ही नहीं. राहुल हाय, राहुल बोला. गुड इव्हिनिंग सर्वांना. गणेश दादा, तुमचा आत्ता बाहेर निघायचा टाइम झाला का? तब्येत कशी आहे?
पाय लागो. <laughs> हा, जुग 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 जियो. नवी मुंबई, नवीन मुंबई. तरी मी रस्त्यावरून बोलते. मस्त आहे. तुम्ही कशा आहात? मी मस्तच आहे, एकदम झकास. 131 CC सीसीमध्ये वॉचिंगला आहेत 131 लोक, पण कमेंट काय करा राव. कंजूस मारवाडी, इतकी कंजूसी कोण करता का? कालचा कार्यक्रम एकदम मस्त, खूप छान, खूप छान. होय ग, कसलं ऊन आहे अजून पण रोडला. अच्छा, साईटवरच आहे का? रूमवर गेलेच नाहीत? मला वाटलं आत्ताशी बाहेर निघाले असतील तुम्ही, कारण तुम्ही सकाळी लवकर जाता, दुपारी घरी येता, आराम करता, परत संध्याकाळी ह्या टायमाला बाहेर जाता. पब्लिक गेले कुठं आज? कोणाची लाईव्ह चालली त्याच्यामुळे पब्लिक गायब आहे. 67च लोक लाईव्हला. ऐसा तो कभी होता नहीं. हाँ, आ गए, आ गए. रास्ता भूल गए थे शायद. 238 लोक येतात आता लाईव्हला मध्ये. पटापट कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. अरे, दोन दोन कशासाठी? <laughs> कशासाठी ते टॉवेल? हे काय पाठवलं कोणी? काय आहे? गायकवाड. अरे काय काय? ओके गणेश दादा, त्यासाठी नाही गेलो रूमवर. ओके ओके ओके, समजे समजे. कमेंट करा भावांनो पटापटा. सजनी बड़ा प्यारा रूप है तेरा. 103. टॉवेल नाही रुमाल घेतले, टॉवेल नाही रुमाल घेतले. काय होतंय काय गणेश दादा? नक्की काय घेतलंय? आ?
राहुल, कुठं काय होते राहुल तुम्ही एवढे दिवस? मी नवी मुंबईमधून लाईव्हला बोलते. गणेश दादा, तुम्ही बोला. राहुल, तुम्ही कुठून आहे? मी आता काही दुसरा मोबाईल नाही, त्याच्यामुळे तुम्हाला बघायला. पण तुम्ही सांगा, तुम्ही आधी येत होते का लाईव्हला? बोला बोला. इंडियन काही कामधंदे, याला पण कामच बोलतात हो. लाईव्हला येणं हे पण कामच आहे. समजलं का? कसं आहे राहुल भावा? मी आलोच लाव. चावट अण्णाला घेऊन येत आहे कॉल करून. ओके गणेश दादा, मी आहे. तुम्ही कसे आहात गणेश दादा? तुम्ही कसे आहात? राहुल विचारतायत. चावट अण्णाला फोन करते का? अच्छा, तुम्ही पहिले येत होते का लाईव्हला? मला आठवत नाही राव कधी आले होते तुम्ही. पण चालते, काय नाही, येत जा. जाधव नमस्कार, गुड इव्हिनिंग सर्वांना. बोला बोला, कमेंट करा छान छान. हो, चेहरे से भी तेरे हटती नहीं अखियाँ, तेरा नाम लेके छेड़े मुझे सखिया सखिया, पीछा छुड़ाना है सखिया. नागेश, अरे रे रे, वा वा, काय काय इमोजी खाऊन पाठवले का तुम्ही? तुम्ही खाल्ला का नागेश? वा वा, इमोजी खूपच छान आहेत. तुम्ही खाल्ला वाटते. काही बोलू मी. नागेश, तुम्ही खरंच नागाच्या कुळातले दिसताय. नावाप्रमाणेच लायकी दाखवता.
नमस्कार किरण. आदेश बाबा, तुम्ही आदेश करा. आम्ही आहे आदर्शचं पालन करायला, आदर्शचं पालन करायला. आम्ही आदर्शी माणसं आहोत. आदेश करा तुम्ही फक्त बाबा. बोला बोला, पटापट कमेंट करा. लोक आज लईच दमलेत. आज लाईव्हला गर्दी नाही, काय नाही. अरे, गर्दीचं नाव काढलं का लगेच 200 होतात. आता कुणी काय इमोजी सेंड करायचे, कुणी काय कमेंट करायची, ते त्यांची वृत्ती झाली हो. पण आपण काय त्यांना रिप्लाय करायचा, ही आपली प्रवृत्ती झाली हो. सो समोरच्याने खाल्ला म्हणून आपण खाल्लाच पाहिजे का? नाही. काय काय असतात एक एक नमुने, त्यांना काय बोलायचं. त्यांच्या घरी काय आया बहिणी नाही, त्याच्यामुळे ते कोणाच्या लाईव्हला गेले का तिकडे असंच काही काय टाकतात, खात असतात. त्याच्यामुळे आपण तेवढं लक्ष नाही द्यायचं. मी पण मस्त आहे राहुल भावा, एकदमच भारी. हो हो, आग लागो त्याला, कॉल उचलत नाही. <laughs> अरे रे रे रे, तो आग लावणार गेला कुठं? पण खूप दिवस लाईव्हला नाही आलाय. हा, आग लावणार येत नाही माझ्या लाईव्हला राव. ते काय कोणाच्या कोणाच्या लाईव्हला जातो, पण माझ्या लाईव्हला येत नाही आग लावणारा. काय बोलायचं. गेला गेला, त्याला डिलीट मारला. इमोजी पाठवले होते त्याने. तो कॅरेक्टर नावानुसारच होता. जाऊ द्या गणेश दादा, जास्त रिॲक्ट नाही करायचं, शांत राहायचं. बाकीच्यांनी कमेंट करा तोपर्यंत पटापट. राहुल हाय. किती राहुल आहेत आपल्याकडं? गणेश दादा काय काम? खरंच तर काय, खूप काय लोकांचं बेकार बेकार भाषा, काय ते बोलतात त्यांचं त्यांना कळत नाही. ओके राहुल दादा, नो प्रॉब्लेम. सोडून द्यायचं, जास्त काही नाही मनावर घ्यायचं. हे असे येतात जातात.
8 वाजता गर्दी होईल. ओके. आता गर्दी नाही होणार का किरण? बाबाचा आदेश आला का आता गर्दी नाही होणार लाईव्हला? अशीच मी रँडमली चालू केली किरण लाईव्ह. थोड्या वेळ म्हटलं टाइम होता, 15-20 मिनटं लाईव्ह चालू करून द्यावा म्हटलं. 8 नंतर येईलच मी लाईव्हला. आपलं कंस्ट्रक्शनचं काम असतं राहुल बाबा. हो, मी रोजच लाईव्हला येते. चव्हाण. ओ ओ ओ ओ ओ वहिनी, ये कोण है? हे बघा, ते विचारांवर डिपेंड असतं राहुल. सगळ्यांचे विचार सेम नसतात ना. आपण कोणाला हे नाही करू शकत का तुम्ही येऊ नका लाईव्हला, कारण आपण लाईव्ह सार्वजनिक केलेली असते ना. स्वतःची पाचही बोटं सेम नसतात. काय चांगलं बोलतात येऊन, त्याच्यातले शंभरामधले एका दोन असतात जे घाण कमेंट करतात. तर आपल्याकडं यूट्यूबने आपल्याला ऑप्शन दिलेला आहे ना, तुम्हाला जर पटत नाही ID तर तिला डिलीट मारा, रिमूव्ह करा, ब्लॉक करा. खूप सिस्टम आहेत. गणेश दादा, खूप दिवसांनी भेट झाली. Bye bye. ओ किरण, कुठं चालले आदेश देऊन लगेच? राहुल चव्हाण, का कमेंट डिलीट आणली? तुमची कमेंट नंतर दिसणार नाहीये लाईव्ह संपल्यावर. लाईव्ह चालू आहे तोपर्यंतच कमेंट दिसणार. ज़्यादा सोचो मत कमेंट करने के बाद. दिवसाने किती वेळा लाईव्ह येत असतं? दिवसातून मी असते 2-3 वेळा लाईव्ह घेते आता. काम करता करता लाईव्ह घेते 15-20 मिनिटं. Thank you, thank you Rahul दादा. कसं हेच बरोबर असलं आहे, कारण आपल्याला आता सवय झाली पाहिजे. आपण सोशल मीडियावर आहे. काय लोक असे असतात, काही तसे असतात. सगळ्यांना आपण तोंड देत बसलं तर कसं व्हायचं? आणि कोणाला काही समजूनही सांगून काय फायदा नाही होत माहिती का? ती आपले ते घाण सवय असते काही लोकांना. किती बोललं तरी ते तेच तेच बोलतात.
नाही, मुलीला नाही, मी असं टाइम.
ओ ओ काय राहुल बाबा, मी कुठल्याच लाईव्हला जात नाही. या लाईव्हला केव्हा पण असतो, तेथेच राहो. हॅलो गजेंद्र, हॅलो.
जास्त दिसत नाही कोणाच्या लाईव्हला गणेश दादा आता. काय तसं पाहिलं तर नाही जायला पाहिजे बरं का कोणाच्या जास्त लाईव्हला. मी पण स्वतः एक यूट्यूब चालवते, पण मी शक्यतो कोणाच्या लाईव्हला जात नाही. त्याला कारण जाते पण बघते मी, पण कोणाच्या लाईव्हला कधी कमेंट नाही करत. मी बऱ्याच लाईव्ह अटेंड करते पण कमेंट नाही करत. मोजक्याच लोकांच्या लाईव्हला जर गेले तर मी कमेंट करते. काय बोलायचं आता, थोडंसं आपण आपल्यावर कंट्रोल ठेवलं पाहिजे असं मला वाटतं. मी आहे ना बेटा, कॅमेऱ्याच्या मागं आहे मी. गणेश दादा खूप छान आहे, सर्वांना साथ देतात. Very good Rahul, thank you, same to you. खरंच गण चालू नाही रे. सॉरी माझा. ओके राहुल, काय प्रॉब्लेम नाही. जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा लाईव्हला येत जा. राहुल हो, मराठीत कमेंट कर. <laughs> ऐकलं का राहुल दादा? गणेश दादा बोलतात मराठीत कमेंट करत जा गणेश दादांसाठी तरी. बोला बोला, पटापट कमेंट करा. 147 लोक आहेत सीसी मध्ये. बड़ी ताज़ा खबर है कि तुम खूबसूरत हो. 35 झाले. सीसीचा आकडा कमी झालेला आहे. सीसी वालो थक गए क्या?
आता तर सीझन चालू आहे गणेश दादा. काय प्रॉब्लेम नाही राहुल, करू शकता. चुकलं तर आम्ही घेऊ समजून, पण मराठीत बोलायचा प्रयत्न करा. खान बोलो, कहाँ से हो आप? खाने खाना. पण आज दुकान अच्छा बंद असतं का? काय असतं? अच्छा, तुमच्या शनिवारी बंद असतं का? गाव कोणतं राहुल दादा? मी विसरलो. राहुल दादा, तुमच्या गावाचं नाव सांगा. गणेश दादा विसरले. मी ते विचारलं का नाही माझ्या लक्षात पण नाही. इधर हो? नवी मुंबई से. नवी मुंबई में हूँ. त्या नंबरवर सेव्ह होतं नाव, पण फोनच अपडेट केल्यामुळे नंबरवर आता नाव येत नाही. यवतमाळ शहर. राहुल दादा आहेत यवतमाळवरून. सत्यवान आलेले आहेत सत्य बोलायला. Hi madam. नमस्कार सत्यवान. आत्ता जॉईन झाले आणि मी आत्ता बंद करायला निघाले. It's okay Ganesh दादा. होतं कधी कधी. खरं हल्ली मोबाईलमध्ये नंबर सेव्ह असतात आणि पहिल्या लोक खास डायरी करायची मोबाईल नंबरसाठी. आता डायरी बिरी काय नाही. आता डायरेक्ट मोबाईलमध्ये नंबर सेव्ह असतात आणि मोबाईल गायब झाला का नंबरही गायब होतात. बऱ्याच वेळा तर नंबरही पाठ नसतात. मोबाईल अचानक बंद झाला तर खरंच एकही नंबर पाठ नसतो. बऱ्याच लोकांचं असं होतं. माझं पण असंच होतं. स्वतःचाच नंबर पाठ आहे, बाकी कोणाचाही पाठ नाही. थोडंसं आहे अजून 2-5 मिनटं. नवी मुंबई, नवी मुंबई, सानपाडा. गणेश दादा, अपेक्षा ताई या एक दिवस माझ्या दागिने दुकानावर. ओके. यवतमाळला यायचं आता दागिने खरेदी करायला. वा वा, क्या बात आहे. नमस्कार पवार. ज्वेलरी शॉपवर. हा हा, आता लक्षात आलं तुमचं ज्वेलरी शॉप आहे. राहुल बाबा नक्कीच येणार. नवी मुंबई.
सानपाडा हो, सानपाडा. सत्यवान, सानपाडा बोलले मी, सानपाडा. तेरी मोहब्बत में. हा, गोव्याला पण यायचंय. परत ट्रिप काढणार मी गोव्याची आता. एकदा झाले. गणेश दादा, राहुल भालेराव आणि संगीता शेळके ताई कुठे आहेत का? नागपूरमध्ये पण साहेब चालू आहे आपले. रामटेकमध्ये, ओके. बोला बोला, बाकीचे कुठे गेले? हो का गणेश दादा, खूपच छान, मस्त. आमच्या फार्म हाऊसवर राहायला या फॅमिली सोबत. <laughs> अरे वा वा, छान, मस्त. येईल, येतील ते दिवस, येऊ आम्ही तेव्हा. राहुल, माझ्या व्हॉट्सअपला DP आहे ना. ताईचा आणि आईचा आहे. Okay. Non veg fresh fish fry, काय वा वा, क्या बात है. तोंडाला पाणी आलं सत्यवान. हो का गणेश दादा? बनवायला मला आवडतं. वा वा, क्या बात है. फिश फ्राय बनवायला आवडते तुम्हाला? मला पण खायला खूप आवडते फिश. ऐकलं का सत्यवान? फिश मला खूप जास्त आवडते. हो राहुल बाबा, नक्कीच. पण काय क्रॅब काय म्हणतो? मला खेकडे खूप आवडतात बरं का सत्यवान. क्रॅब मसाला वा, येतो का तुम्हाला बनवायला? <coughs> मला खूप आवडतात क्रॅब. छान छान, मस्त. राहुल बाबा आई कुठंच यूट्यूबला ताई जात नाही कुठंच यूट्यूबला स्पेशल. आणि काल राहुल भावाचा वाढदिवस होता. गणेश दादा, आता तुम्ही किती कुठे आहात गणेश भाऊ? आता तुम्ही कुठे आहात मॅडम? बिझनेस करतो सत्यवान. Business business. Rahul भावा, मी पुण्याला आहे. म्हणजे कुठे आहेत? आहे की पुण्यात आहे, पुण्यात. राहुल भावा, गणेश दादा पुण्याला आहेत. सत्यवान, माझा नवरा बिझनेस करतो. होय ग बायलाच खोलात घुसायला लागला सत्यवान. राहुल भावा, समजलं, मी पुण्यात आहे. अरे बाबा, बोलले की बिझनेस सत्यवान. मन उधान वाऱ्याचे. मन उधान वाऱ्याचे रुनझुनने कधी एकटेच आवरते बावरते गाणे नकळत सारे कधी मोहाच्या चार क्षणांना मन.